हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपली नवीन रेसिपी आहे काकडीचे आयते. ते कशा प्रकारे करायचे हे तुमच्याशी मी थोडक्यात शेअर करणार आहे. तर मग चला करूया आपण नाश्त्याला काकडीचे आयते. आपण काकडीचे आयते करण्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण 3 काकड्या खिसून घेतलेला, त्याचा खीस करून ते घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये 1 कप दही घालणार आहोत, तुम्ही पाहू शकता हे 1 कप दही घातलेलं आहे. आणि 1 कप दही, 2 चमचे धनापूड घातलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि लसूण अद्रकची पेस्ट घातलेली आहे आणि 1 चमचा जिरा पावडर घातलेली आहे आणि काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत आपण. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं तुम्ही ॲड करू शकता. आणि 1 चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता हे मिश्रण चांगल्या प्रकारे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे. हे पहा, असं थिकनेस झालं पाहिजे, हे अशा प्रकारे बॅटर झालं पाहिजे, तुम्ही पाहू शकता. आता आपलं हे रेडी आहे. आता मी याच्यात कोथिंबीर घालून म्हणजे 10 ते 15 मिनटं असंच ठेवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता.
आता 15 मिनिटं आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे आणि नंतर आपण आयते बनवणार आहोत. तर हे आयते खूप सोपे आहेत आणि मुलांनाही आवडतील, टिफिनला द्यायला, नाश्त्यालाही करायला एकदम सोपी रेसिपी आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि खायला पण खूप छान लागतात. आता आपण आयते करायला घेऊया. तर तुम्ही पाहू शकता असा मोठा गॅस ठेवायचा आहे आणि थोडंसं तेल घालून घेणार आहोत. साधा तवा असला तरी चालणार आहे. आणि असं आपल्याला जास्त जाडसर ठेवायचा नाही. आता थोडंसं तेल घालून घेऊया याच्यावरून. थोडंसं होऊन द्यायचा. हे पाहू शकता अशा प्रकारे आपला आयता झालेला आहे आणि असेच आपल्याला सर्व आयते करून घ्यायचे आहेत. मी तेल पण घातलेलं आहे, छान असं थिकनेस आलेलं आहे.
पाहू शकता तुम्ही, सुंदर असे नरम झालेले आहेत. इतके सुंदर लागतात ना खायला, इतके सुंदर. हे पहा किती सुंदर असं झालेला आहे आपला आयता. आपल्याला सर्व आयते अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आयते झालेले आहेत आपले पूर्ण. बघा तुम्ही, हे किती असे सुंदर असं झालेले आहेत. आणि हे आपली कोशिंबीर आहे. तर पाहू शकता तुम्ही, कसंही खाऊ शकता, तुम्हाला जसे आवडेल तसे. आणि सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा शेजवान चटणी. अशा प्रकारे आपले आयते झालेले आहेत.